नाशिक जिल्ह्यातील कळवण सुरगाणा विधानसभेचे निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले असून उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असल्यानं निवडणुकीला चांगलाच रंग चढलाय. कळवण सुरगाणा मतदारसंघातून महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार रमेश थोरात यांनी घरोघरी जाऊन तसेच गाव बैठका, जनसंवाद सभा, यात्रा काढत प्रचारामध्ये प्रचंड प्रमाणात आघाडी घेतली आहे. कळवण सुरगाणा मतदारसंघात महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा जाहीरनामा आम जनतेसाठी प्रसिद्ध केलाय. त्यातून कळवण सुरगाणा मतदारसंघात विकास योजना आणून मतदारसंघाचा विकास हाच ध्येय ठेवून रमेश थोरात यांनी गाठला आहे. कळवण खर्डे दिगर गटामध्ये रमेश थोरात यांच्या तोफा प्रचंड प्रमाणात धडाडल्या असून प्रचार दौरा सुरू असून रमेश थोरात यांचे सामाजिक दातृत्व गोरगरिबांना मदत करण्याचे असल्यामुळे गोरगरिबांचे कैवारी आहेत. सतरा पैसा भरतीचे शिल्पकार असून अत्यंत साधे आणि मनमिळाऊ स्वभाव रमेश थोरात यांचा असून कळवण सुरगाणा मतदारसंघातून सर्वांना सोबत घेऊन विकास गंगा मतदारसंघात आणण्याचे सुतोवाच करत आहेत. रमेश थोरात हे कोणाचेही सुखदुःखात उपलब्ध असणारा माणूस असून नव्या आशेचा, नव्या उमेदीचा, नव्या किरणांचा भावी आमदार म्हणून ओळखले जात आहे. रमेश थोरात यांच्या प्रचारांना भरघोस प्रतिसाद मिळत असून भावी आमदार म्हणून जनतेने रमेश थोरात यांना पसंती दिल्याचं दिसून येत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, कळवण.